नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच होतं की गाणं आपलं येणार आहे म्हणून, पण आम्हाला नव्हतं माहिती की आपलं गाणं एवढं एका दिवसात व्हायरल होईल आणि का नाही.
नमस्कार मित्रांनो. हो हो, एका दिवसात तुम्ही एवढं व्हायरल केलं आमचं गाणं का नाही आपलं.
<coughs> हां, तुला वाटलं होतं का?
मला तर वाटलं बी नव्हतं एवढं आपलं व्हायरल होईल गाणं म्हणून.
आणि एवढं प्रेम भेटेन सगळ्यांचं
एवढं तुमचं प्रेम भेटलं आम्हाला.
एकदम, म्हणजे एकदम असं वाटतच नव्हतं कधी की एवढं गाणं आपलं पण, आणि ती पण पहिलंच गाणं, ह्याच्या आधीच आपलं एक पण गाणं नाही.
हो,
तर तुम्हाला काय बोलावं म्हणजे बोलायला शब्द कमी पडते तेवढं म्हणजे तुमचे उपकार आहेत. आणि खरंच मनापासून सगळ्यांना धन्यवाद मित्रांनो. एवढं गाणं कोणाच पळालं नाही म्हणजे पहिल्या दिवशी, तर आपलं गाणं एवढं पळालेलं आहे पहिल्या दिवशीच. काल तर दुपारी मी व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला सांगितलं होतं की दीड लाख गाणं गेलं आहे आपलं. तर मित्रांनो आज तर आपलं गाणं साडेचार लाख व्ह्यूज कंप्लीट झाले त्याला, साडेचार लाख, आणि अजून पण व्हायरलच होतं आहे. तर मित्रांनो खरंच असाच सपोर्ट करीत राहावा सारखं, आणि असंच जसं ह्या गाण्याला सपोर्ट केला तसंच अजून पण हे गाणं ज्यांनी कोणी बघितलं नाही त्यांना
त्यांनी लगेच जाऊन बघा आणि असंच लाईक कमेंट करा की कसं वाटलं आमचं गाणं तुम्हाला.
<coughs> आणि कसं झालंय, हां कसं वाटलं काय नाही. तर मित्रांनो तुम्हाला वाटत आहे की तुम्हाला वाटलं तुम्हाला वाटतं की म्हणजे लगेच झालं गाणं, पण मित्रांनो ह्या गाण्याला लय दिवस झालं होतं की मी तयार करून ठेवलं होतं, लय लय दिवस झालं होतं तयार करून ठेवलं होतं. पण आता सध्या मी शूटिंग आता लावली होती, कारण की आपल्यापाशी म्हणजे तुम्हाला माहिती आहे कशी कंडिशन आहे आपली, तुम्हाला सगळं रिअलमध्ये माहिती आहे. तर मित्रांनो काम पण काय काय वेळेस घराचं बंद राहतंय, दहा पंधरा दिवस, पाच दिवस, दहा दिवस असं, ते पण कशामुळे तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. आणि आपण सांगून पण काय उपयोग नाही की मित्रांनो प गाण्याला काय म्हणजे थोडं लागत नाही, म्हणजे सगळंच तुम्हाला माहिती आहे. तर आपलं गा घर प घराचं पण काम बंद राहतं आहे सारखं कधीमधी, आणि मी जेव्हा चालू करायचे तेव्हाच करतोय. म्हणजे थोडंफार माझ्यापाशी काय आलं घराचं करण्यासाठी तरच मी बनवतोय, कामालाही जाऊन किंवा थोडंफार इकडून पण भेटतंय, तुमच्याकडून पण भेटतंय. तर तर मित्रांनो घरकुलाचं पण आहे, ही पण आहे, सगळं मिळून घर पण बांधतोय आणि तुमच्या प्रेमामुळं पण थोडंफार माझं घर चालतंय, सगळं चालतंय. आणि मित्रांनो तुमच्याच प्रेमामुळं पण मी गाणं बनवलं होतं की असं वाटलं नव्हतं की मग आपलं गाणं एवढं पळेल, पण तुम्ही एवढं गाणं एकाच दिवसामध्ये एक एकाच दिवसामध्ये तेरा तासामध्ये तेरा तासामध्ये दीड लाखाच्या पुढे होतं गाणं आपलं. आणि आता तर <coughs> किती झालं, आता तर एक दिवस होऊन
किती
आता दीड दिवस होता आहे, दीड दिवस दीड दिवसामध्ये तर साडेचार लाख
दीड दिवस दीड दिवसामध्ये साडेचार लाख गेले तर चार साडेचार लाख गाणं यूज आले ते तसं व
ठीक आहे, हां साडेचार लाख यूज आहेत आपल्या गाण्याला. तर मित्रांनो असं वाटलं नव्हतं की कधीच ही होणार आहे. तर मित्रांनो ज्यांनी कोणी नाही बघितलं त्यांनी पटापट जावा <coughs> आपल्या इन्स्टावर, इन्स्टावर लिंक आहे. अगर ह्याच यूट्यूब चॅनलला आपल्या गाणं आहे, म्हणजे ज्याला कोणाला म्हणजे समजत नसेल किंवा लिंक कोणी बघितलं नसेल तर मित्रांनो पटापट जावा, आपल्या गाण्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि एक सा सुंदर अशी कमेंट करून सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
Marathi Couple Pramvir Sakshi किंवा Sakshi Pramvir song new song म्हणलं तरी पण येईल. तर मित्रांनो तुमचं प्रे तुमचं प्रेम खरंच असंच राहू द्या. आता आम्ही <coughs> डेली ब्लॉग चालू करणार आहोत. आता जे तुम्हाला आम्ही महाग सांगितलं होतं की तीन चार किंवा चार पाच दिवसाला एक ब्लॉग येणार आहे, तर आता काय तसा ब्लॉग येणार नाही, आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत. म्हणजे एक दिवसाला नाही तर एक दिवस आड करून किंवा डेली ब्लॉग मी टाकायचा प्रयत्न करणार आहे. जेवढं टाईम भेटेल तेवढा मी ब्लॉग टाकणार आहे. बोल आता. आ <coughs>
<laughs> काय बोलू मी?
तर मित्रांनो इन्स्टाला इन्स्टाला फक्त <coughs> इन्स्टावर फक्त आपले रील किती बनल्यात, फक्त एक हजार रील बनल्यात आपल्या गाण्यावर.
इंस्टावर बी आम्ही टाकला व्हिडिओ,
तर मित्रांनो जी जी इन्स्टावर आहेत आपले सबस्क्रायबर, यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी जावा आणि इन्स्टावर पण एक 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 करून सगळ्यांनी रील बनवा, कारण की आपलं गाणं ट्रेंडिंगला आणायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यांनी मिळून गाण्याला सपोर्ट करा आणि इन्स्टाला जसा यूट्यूबला केला आहे सपोर्ट तसाच
इंस्टावर बी करा सपोर्ट आणि रील्स काढा.
हां हां रील्स काढा त्याच्यावर पण.
हा,
आणि फेसबुकला पण आपलं चॅनल आहे, फेसबुकला पण व्हिडिओ येतात, तर फेसबुकला पण प्रेम द्या आणि यूट्यूबला पण प्रेम द्या आणि लवकरात लवकर जाऊन आपल्या इन्स्टावर रील रील बनवा, व्हिडिओ बनवा आणि सगळे पाच सहा कडवे आहेत त्या सगळ्या कडव्यांवर रील बनवून टाका.
इंस्टावर रील्स काढा.
म्हणजे आपलं गाणं थोडं फास्ट पळाल्यानंतर आपल्याला पण बरं वाटेल. सगळ्यांचं प्रेम असंच जर राहिलं कायम तर खरंच लवकरच आपलं गाणं उचलल. तर अजून आपलं गाणं इन्स्टाला उचलायचं आहे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवतोय. आणि तुम्ही जसा एका दिवसात जसं आपल्या यूट्यूबला जसा सपोर्ट केला असेल यूट्यूबच्या गाण्याला, तसंच इन्स्टावर पण आपल्या रील बनवा पटापट पटापट, जेवढ्या होतील तेवढ्या पटापट रील बनवा आणि अपलोड करा आपल्या आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो मला मेन्शन करा, मी मेन्शन पण उचलतो. <coughs> स्टोरी स्टोरी मेन्शन करा, मी उचलतो. आणि व्हिडिओ काय जमणार नाही उचलाय, म्हणजे भरपूर जणांचे आल्यामुळं कोणाकोणाचा उचलायचा हे करणार पण नाही, त्याच्यामुळे स्टोरी मेन्शन करा, मी उचललो उचलतो. आणि असं तुमचा कायमस्वरूपी असा सपोर्ट राहू द्या, कारण की आम्ही असं हे जर गाणं पळालं तर आपण नवीन जर गाणं तुम्ही म्हणले तर आपण काही दिवसात, म्हणजे आताच नाही, आता काय बनवायची आपली परिस्थिती नाही. तर मित्रांनो आता बनवून होणार पण नाही एवढ्या घर बांधायला चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि अशा कंडिशनमध्ये हे गाणं कसं कसं केलं आहे ते माझी मला माहिती आहे आणि साक्षीला माहिती आहे का नाही, किती किती म्हणजे.
हम्म लय लय खर्च झाला गाण्याला, एवढेच मस्त गाणं होतं.
हां, तर मित्रांनो कसं कसं म्हणजे किती क कंडिशन मी म्हणजे गॅप गॅप टप्प्या टप्प्यामध्ये गाणं बनवलं, टप्प्यात लिहून घेतलं, टप्प्यामध्ये पुन्हा गाऊन घेतलं, पुन्हा म्युझिक लावायला टप्प्या टप्प्यामध्ये टप्प्या टप्प्यामध्ये मी ते हे केलं, म्हणजे गाणं तयार केलं. आणि थोड्या थोड्या दिवस थोडं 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 गॅप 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 गॅपमध्ये लय दिवस झालं मी गाणं लिहून घेतलं होतं. आधी मी असं असं गाणं करायचं म्हणून लिहून घेतलं आणि <coughs> पुन्हा लिहून घेतल्यावर पुन्हा सिंगर गाऊन घातलं, गाऊ गाऊन घेतलं आणि गायल्यावर पुन्हा म्युझिक लावलं. म्हणजे टप्प्या टप्प्यामध्ये एकदम काय होत होत नव्हतं, कारण की त्याचं बजेट तर तुम्हाला माहितीच आहे. तर मित्रांनो असंच प्रेम झालं बजेटचं काही पण तुमचं प्रेम असंच भेटलं तर लवकरच आपलं गाण्याचं जे हे होईल ते आपलं पण म्हणजे भारी वाटेल एकदम. गाण्याचं जे आपलं झालेलं आहे ते पण आपलं रिकवर झालं पाहिजे. एकतर
पाऊस यायला.
यायला का पाऊस
हम्म
<coughs> बोलणं तर काहीतरी थोडं आता कवर मी बोलू.
<laughs>
हा काय हसायच बघाय सगळे मध्ये
काय?
बघा मोबाईल बघायला होती, मी म्हणलं एक ब्लॉग काढू आणि आपल्या यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी सांगू की गाणं कसं झालंय काय नाही. तर ज्यांनी कोणी नाही बघितलं गाणं त्यांनी पण सांगा, त्यांनी पण सांगा लवकर लवकर जावं आपल्या यूट्यूब चॅनलला आणि गाणं बघा कसं वाटतं हे कमेंट करून पण सांगा. ज्यांनी तुम्ही बघितलं आणि तुमच्या घरच्यांनी नाही बघितलं किंवा मित्रांनी नाही बघितलं किंवा कोणी नाही बघितलं तर जे जे आपल्या नातेवाईक आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा गाणं, का ताकी आपलं गाणं लवकरात लवकर जास्त अजून व्हायरल होईल. आणि सगळ्यांना दाखवा, घरच्यांना पण दाखवा, कसं सगळ्यांना बघायसारखं गाणं आहे आपलं. हाय ह्या परिस्थितीवर आपलं गाणं बनवलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणजे सगळं आपण सीन घेतलेलं आहे त्याच्यात, जे आपले आपले ज्या परिस्थितीत आपण हे करतोय त्याच परिस्थितीमध्ये आपण गाणं बनवलेलं आहे. काय फुगेरीपणा नाही किंवा काय नाही, आपलं जसं आहे तसा माणूस आपण तसंच गाणं बनवलेलं आहे. नाहीतर उगाच हे करायचं ते करायचं असं आपल्याला नाही. तर तुमच्या प्रेमामुळं गाणं लवकरात लवकर व्हायरल झालं आहे, तर असा सपोर्ट करा कायमस्वरूपी. तर धन्यवाद समजांनी सपोर्ट केल्याबद्दल सगळ्याला thank you thank you
Thank you तुम्ही सपोर्ट केल्यामुळं.
सगळ्यांना, यूट्यूब ताई दादा सगळ्यांना सपोर्ट लगेच बघा.
आणि ज्यांनी ज्यांनी नाही गाणं बघितलं त्याने त्याने लगेच बघा.
तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा,
तर आता धन्यवाद, बाय बाय.
बाय.